कवलापुरातील महिलांना मोफत शिखर शिंगणापूर व गोंदवले येथील दर्शन श्रावण मास निमित्त मोहन वनखंडे यांच्याकडून सोय. भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे आणि माजी नगरसेविका अनिता वनखंडे यांच्या पुढाकारानं श्रावण मास निमित्त कवलापुरातील महिलांना मोफत श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले देवदर्शनाची सोय करण्यात आली.
आतापर्यंत मिरजेतून हजारो महिलांना तसेच विविध मिरज विधानसभा क्षेत्रातील महिलांनी देखील दर्शन घेतलं आहे. तर आज कवलापूर येथून पाच बसेसमधून महिलांनी देवदर्शन घेतलंय. शेकडो महिलांसाठी श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले दर्शनाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. याला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. यामुळे मोहन वनखंडे आणि अनिता वनखंडे यांचे महिलांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.